तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आम्ही बनवणार आहे बघा म्हणजे उन्हाळ्याची वाळवण, म्हणजे आज बनवणार आहे आम्ही कुरकुरे कुरकुरं. आणि मी रात्री शाबू भिजायला घातला बघा अर्धा किलो, अर्धा किलोच आहे ना आत्या, अर्धा किलो शाबू आणला होता आत्यांनी बाजारावरनं. तर इथं मी भिजवून घेतला चांगला, रात्रभर भिजला, दोन पाण्याने ती धुतलं आणि आता बनवायचे शाबूचं कुरकुरं. तर आत्यांनी इकडं बटाटे पण उकडून घेतल्यात, बटाटे जास्त घेतल्यात आत्यांनी, एक किलो बटाटे घेतल्यात, एक किलोच ना
हा, एक किलो तर मऊ होत्यात कुरकुर.
कुरकुर मऊ होतात ना.
हा.
तर बटाटे जास्त घेतल्यात आत्यांनी, बघू आता काय होतं काय नाही. का तर अर्धा किलो शाबू म्हणले अर्धा किलोच बटाटे लागतात, पण आत्यांनी एक्स्ट्रा घेतल्यात बटाटे. अर्धा किलो शाबू एक किलो बटाटे, म्हणजे बटाटे जास्त घेतल्यात आणि शाबू कमी. तर आता आपण ही बटाटे आपण खिसून घेणार आहे खिसणीने, आणि खिसणी काय मोठी नाही बारकुशीच आहे, त्याच्यामुळे आता आता बटाटा खिसतात, सोलून तर सगळे बटाटे झाल्यात. तर आता खिसते तिथं बटाटा. तर बघा खिसणी बारकीच असल्यामुळं लगेच बटाटा खिसतोय, लय भारी झाल्या खिस.
बघा एका एका बटाट्याचं किती पडलंय, अर्ध अर्ध एका बटाट्यात दोन बटाटे केले, अर्धे अर्धे चिरले ते, अर्ध्या बटाट्याचं बघा खिस किती पडलाय. आता सगळ्या बटाट्याचं किती पडल बघा, एवढ्यातच बाबू.
हा आम्ही पहिल्यांदाच बनवतोय बरं का कुरकुरे शाबूचे.
पण मला तर वाटते चांगलं होईल. हां, आम्ही इथनं मा मागं कवाच केलं नाही.
आत्यांना बघा बटाट्याचं खिस लय आवडला आत्यांना, खिसते तर आपणला पण हाक मारली बघायसाठी आपा.
मला परत बघा.
ते कालवण गरम कर, खाऊन दे मला.
तर आता तेल टाकून घेतले पातेल्यात, आता वरती पाणी आणि इकडं आपला बटाटा पण खिसवून झालाय चांगला, इतका झालाय.
पुन्हा पुन्हा वाटायला.
आता आता ह्याच्यामध्ये वरत्या चार तांबे पाण्याच्या, असलं तांबे प्यायच्या पाण्याचे तांबे यात चार, किती तीन वतलं का?
हां,
आता तीन वतलेत बघा, आता राहिलं एकच वतायचं. इथं आपलं पाणी उकळलंय बघा चांगलं खळखळा. आता घ्यायची मिरची बारीक केलेली त्याच्यामध्ये टाकून टाका आता. अयो काय करताय काय नेमकं?
काढू कशाने कोणा तिखट म्हणजे बस.
तर आता ह्याच्यामध्ये घेतली बघा मिरची टाकून सगळी. आता याला उकळू द्यायचं का परत?
हम्म, टाकायचं बोललो.
तर आत्या उपासासाठी बनवतात बघा, आणि त्याच्यामुळं नुसते हिरवी मिरचीच टाकली. आणि आपल्याला असं वेगळं पण बनवायचं असलं तर टाकू शकतो त्याच्यामध्ये कोथिंबीर, जिरी, असं खाण्यासाठी. <coughs> मिरची लय ठसका येतोय. तर आता घ्यायचंय त्याच्यामध्ये शाबू टाकून आपल्याला परत एकदा उकळून. ह्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण ते म्हणजे जसं आपण करेन तसं चांगलं टाकले तर आणखी चवदार लागतं तळल्यानंतर खायला पण ती पण. पण ही उपासासाठी करतोय त्याच्यामुळे ह्याच्यात नाही टाकली जिरी कोथिंबीर काय. तर असं आपल्याला रेग्युलर खायसाठी बनवायचं असलं तर त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो सगळं. तर चला आता शाबू टाकल्यावर दाखवते. ह्याला आणखीन एकदा उकळी आली
आली का?
आली उकळी. आता आपल्याला घ्यायचं आहे शाबू ह्याच्यात टाकून शिजवून घ्यायचंय पूर्णपणे. आता घ्यायचंय बघा शाबू ह्याच्यात टाकून. ओतू का मी?
नको, अंगा पाणी उठतं पक्कीने.
इकडे चाललंय माझा स्वयंपाक. शाबूला काय होतं ते म्हणला,
ह्या शाबू बशीनं थांबायला लागतं. आपण इकडे तिकडे गेलं का नाही शाबू खाली लागतो, म्हणजे खाली लागतो म्हणजे करपतं खाली. म्हणून शाबूपासून पुढे जायचं नाही शिजूस तर त्याला सारखं हलवायला लागतं. हलवलं मग ती खाली चिटकत नाही. आता आपण ही शाबू घालतो शिजाय जातो इकडं काय ते कर, जातो तिकडं काय ते कर, मग ते खाली चिटाकतं. खाली चिटाकल्यावर त्याचा काय उपयोग नाही.
त्याच्यामुळे इथनं काही हलवून जमायचं नाही.
हां, इथनं हलवून काय जमायचं नाही. म्हणून आता सारखं हलवत राहायचं, ह्याला शिजूस तर हलवायचं.
तर इकडे बघा आपला शाबू पण शिजत आलाय, थोडा थोडा थोडाच राहिलाय कच्चा. आणि याला मधनं आधनं सारखं हलवून घेतात आत्या. किती वेळ लागेल मग शिजायला आत्या?
तर पंधरा वीस मिनिटं लागतं, वीस मिनिटं लागतात. हां,
शिजायला ना?
आधी झालं का नाही?
अरे नाही झालं कुरकुर काय दुकानातलं नाही व्हायचं पुण्यातलं.
मम्मी बघ मला,
उद्या सकाळी जी खायचं कुरकुर, आताच नाही होत कुरकुर खायला.
हा
बघ मम्मी इथं काय झालं.
काय झालं, लागलं का?
मला इथं पडलं, असंच लागलं,
फलला का? तसंच लागलं का? बरे बरे कुरकुर बघा कसं होतंय.
मग असंच बोट लावलं, लय दुखते, सुजत आले बघ ना.
हा हा. तर बघा आपलं शाबू इथं शिजलंय पूर्णपणे. आता ह्याच्यामध्ये घ्यायचंय बटाटा घालून. तर आपल्याला घ्यायचंय सगळा बटाटा ह्याच्यामध्ये टाकून. आता घ्यायचंय आपल्याला हे चांगला मिक्स करून. कशाने तर धरा की आता, कशाने तर धरा की, कशाने तर धरा की.
हम्म. हम्म.
तर हे चांगलं मिक्स करून घेतलंय एक जीव. तर बघा आता घट झाले. आता गॅस बंद करा की आता. होय.
हम्म.
गार झाल्यानंतर ही घालायचं आपल्याला खाटावरती. तर ही लय वेळ झालं ठेवले थंड होण्यासाठी. तर आणखीन काय थंड झालं नाही, थोडंसं झालंय. तर बघा हे असं झालंय थंड होऊन. जसं थंड होईन तसं आटरतंय. तर आत्यावरती खाटण हे करतात. तर चला आता हे परत घालू, आणखीन थंड होतंय.
तर बघा आत्याने इथं खाट त्या हातारले, खाली सतरंजी हातारले आणि वरती साडी हातारले. तर आत्यांनी ठेवले कूलरच्या हवेला गार व्हायला, थंड व्हायला.
थंड व्हाया थंड व्हायला थंड व्हायला लय गरम गरम घालायचं नसतं, ह्याला गार होऊन द्यायचं. मग गार घातल्या झालं नाही ते आट आटतं असं असं आट आटतं आट आटतं. मग शेवगीमध्ये घालायचं आणि कॅबॅगमध्ये घालायचं आणि पिळायचं. आपल्याला जसं घालायचं तसं घालायचं. उभ्या काड्या घालायच्या नंतर येडं घालायचं.
तर इथं घेतलंय पिहून मी शाबू खायला केलेलं ह्याच्यातला काढून घेतलाय. चांगलं लागतंय का पिवड्या? पिहू पिहून मी घेतलेलं सगळं खाऊन टाकलं. पिहून तर नाही खाल्लं, मीच खाल्लं सगळं. आणि ही पण गार झाले बघा आता, चांगलं सगळं झालंय. तर बघू आता म्हणतात आदोवर आपण शेवग्याने घालू, नाही त्यांनी जमलं तर पिशवीने घालू. तर बघू कशा येतात कशा नाही, कशाने येतात नीटनाटक्या. पहिल्यांदाच केले असलं, आता तर नाही कधी केलं. तर चला आपण बघू. मी पिशवीत भरते, आता शेवग्यात भरते, कसं येते बघू. बघा असली पापडाची घेतली कॅरी बॅग निबार. तर आता ह्याच्यामध्ये मी भरून घेते.
हा आताची वाटत
येतंय का? अहो तुम्ही गोल गोल येड घालायला लागलात.
गोल गोलच घालायचं. मग जसले रेगान फिर
अहो ती पण घालू की,
पुन्हा शेवट घालू.
शेवग्यानी पण येते. आता पण त्या जिलबीच्या येड्यासारखं दिसायला लागल्यात बघ कसं दिसतात.
हात घालू नको तिला.
घ्यायला लागले आजीने बेळ पण पाडले ह्याला. सरक बरं बघू दे.
हे हे तर नको, तिकडं बाजू कर. ते ताट ताट काढ बाजूला आणि तिथं कर.
हा हो.
मम्मी काय करते?
आता मी
मम्मी काय करते तू?
स्वतः हातात येड वाकडं हातात ती जमता का दडप शिल्लक आहे का?
मम्मी मम्मी तू काय करते?
हो आता ही बनवायचंय बघ की.
ती दडप शिल्लक आहे का? जमता करते.
आजी जलबी करते.
हे थांब थांब.
आजी लवकर पटापटा करते. आजी तू पटापटा करती ना?
हो हो मूर्ती येड कशी खाती तिला पोर पोर दाखल की आतमध्ये खाली पायाखाली
माझं कसं कसं बघा हे
थोडस बाजू सर.
दिसतंय का तुम्हाला?
हा दिसतंय मला सर, थोडासा बाजू.
कमेंट करून नक्की सांगा. आम माझ्या मम्मीने केलंय. बघा आजी, आजी कशी घेते. मम्मी
जमाना की लागला
अरे इथं छोटच काढलंय मम्मी. मम्मी
त्याचं तुकडं होत्यात. आजीने याच्यात काय कमी जास्त
कॅमेरा टाकीन असं नाही
होय होय.
काय.
आजीने कसं घातलंय मी कसं घातलं.
<laughs> हा मग पिऊ काय करते? पिऊ
इकडे ये पिवड्या.
पिवड्या इकडे तिकडे मुंग्या चावत्यात. आम्ही कुरकुर करतो हे.
आम आमची आजी आमची आजी जिलबी करते म्हणा.
आमच्या आजी जलबी करते.
हा
इकडं आत्यांनी घातल्यात गोल गोल चकल्या घातल्या आणि आणि मी वडल्यात त्रेशा आडव्या तिडव्या जशा येतात तशा घातल्यात.
चटणी जिलबी जेडं घातल्यात म्हण, गोल गोल म्हणू नको, जिलबी जेडं घातल्यात म्हणून.
हा जिलबीचं येड घातल्यात.
हा जिलबी माझी.
हा त्यांची जिलबी
हा बघा कसं काय वाटते या, फक्त कलरच नाही बरं का त्यात, जरा जिलबी सारखं दिसतंय का नाही बघा.
कलर मिसळायचा होता काय?
हा उपासाला कलर चलतो बाई तेव्हा.
दाव पसरले आणि पसरले. तुम्हीच म्हणला त्याचा तुकडं करता येते.
होय पूजाने केलेलं छान वाटतंय का मी केलेलं छान वाटतंय वा, एवढं कमेंट करून नक्की सांगा.
हा सांगा.
म्हणजे ये
आणि पिवड्या येऊन मधीच सारून काढत होती, पुसत होते गोल गोल जिलबीचं येडं पण आणि ही पण इथं पुसले पिवड्याने इथं पण. हाय ना पिवड्या कशी पांघरून घेते आता, पडली सारखी पडती.
सारखी पडती.
तर चला आजचा ब्लॉग जाऊन इथंच करते, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आमच्या कसं वाटलं केलेलं नक्की सांगा, कुरकुरे आणि जिलबीचं येडं. तर चला बाय सगळ्यांना.